Zee Marathi वाहिनीवरील तुला शिकविण चांगलाच धडा या मालिकेमध्ये दहीहंडीचा सण साजरा होणार आहे. नुकताच ह्या कथानकाशी संबंधित दहीहंडीचा एक नवीन प्रोमो शेअर करण्यात आला आहे. तुला शिकविण चांगलाच धडा मालिकेतही दहीहंडीचा सण साजरा होणार असून यात नवीन ट्विस्ट येणार असल्याचे या नवीन प्रोमोमधून पाहायला मिळाले आहे. अधिपतीही दहीहंडी फोडण्यासाठी उत्सुक होऊन तयार होतो, पण चारुलता त्याला इतकं उंचावर दहीहंडी फोडू नको असा सल्ला देते. अधिपती चारुलताचं बोलणं न ऐकता निघून जातो. अधिपतीसाठी दहीहंडीच्या इथे कट रचला गेला आहे, ज्यामुळे त्याला दहीहंडी फोडताना दुखापत होऊ शकते. अधिपती दहीहंडी फोडण्यासाठी थरावर थर चढतो, मात्र त्याला पाडण्यासाठी एक प्लान केला आहे. अधिपती दहीहंडी फोडायला वर चढता त्याच्या खालील माणूस खांदा हलवतो, ज्यामुळे अधिपती पडावा असा प्लान असतो, जो अयशस्वी होत असल्याचे या प्रोमोमध्ये दिसून येत आहे. अधिपतीवरील संकट ओळखून अक्षरा तिथे येते आणि ती अधिपतीला पाडण्यापासून वाचवते. खांदा काढून घेतल्यामुळे अधिपती हंडीच्या दोरीला लटकतो, मात्र इतक्यात अक्षरा शिडी घेऊन येते आणि ते दोघं मिळून दहीहंडी फोडतात.